What a village! काय गाव आहे! या गावात आल्यानंतर ना मला असं प्रसन्न झाल्यासारखं वाटतंय. बापरे, झाडं, झुडपं, नद्या, वा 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 वा, सगळीकडे पक्षी आहे. बापरे, पोपट, मिठू. बापरे, किती गोड, किती सुंदर दिसतंय. पोपटा पोपटा बोलतोस गोड, देऊ का तुला पेरूची फोड? दगड मारू दगड दगड दगड. हा, what a village, I like it. खूपच मस्त गाव आहे. आणि काय आमच्या मुंबईचं वातावरण अतिशय घाणेरडं. या गावात कसं प्रसन्न न झाल्यासारखं वाटतं. मामा मामा मामा
मेरे कोणत्या बहिणी का पोरगा है बे तू? मार कसा मामा मामा मामा.
मामा, ओळखा ओळखा ओळखा.
पाय भाऊ, येते ओळखा बिडका भेटत नाही. पाहिजे असेल तर देसी भेटते, मोहाची भेटते, ओळखा बिडका भेटत नाही.
ओ मामा, मी लक्ष मुंबई व्हीटी सिटी छब्बीस ग्यारा डिश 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 डिश.
म्हणजे तू त्या शांताबाईचा पोरगा होस का ना?
काय मामा शांता? मामा, माझ्या मम्माचं नाव मी चेंज केलं मामा. शांता नाही मामा, शांटू शांटू.
वा वा, झेंडू झेंडू झेंडू
अकरा झेंडू नाही मामा, शांटू.
शांतू.
हा हा
नाही नाही, चांगला चांगला आहे भाषा, चांगला आहे. हो का भाषा?
आ
नाही, इकडे कसा काय येणार केलास म्हणतो?
मामा, मी लग्नासाठी पोरगी पाहायला आलो.
वा वा भाषा, वा वा. एवढी माझी वय झाली भाषा, पण अजून कोणी माझ्या लग्नासाठी पोरगी पाहायचा विचार नाही केला भाषा. वा भाषा वा, माझा भाषा, वा भाषा, तुले माझी फिकीर आहे भाषा.
अरे येरपट, तुझ्यासाठी नाही, माझ्यासाठी पोरगी पाहायला आलो मामा, माझ्यासाठी.
तू आपल्यासाठी पोरगी पाहायसाठी आला?
यस, माझं कसं लग्नाचं वय झालं ना मामा.
हो भाषा, पण मला एक सांग, त्या मुंबईमध्ये पोरी नाही शकता का?
आ काय मामा, त्या मुंबईच्या पोरी म्हणजे काय सिगरेट दारू पितात आणि रात्रंदिवस पबला जातात, पार्ट्या करतात आणि काय त्यांचे कपडे छोटे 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 छोटे.
कपडे कपडे
हा, असं वाटतं त्यांचे कपडे शिवता शिवता टेलर मेला की काय.
एवढी खराब परिस्थिती आहे भाषा.
हो मामा, हो हो. म्हणून मी आता आलो. हे गाव कसं अतिशय सुंदर आहे ना मामा.
पण हो का भाषा, पोरगी कशी पाहिजे म्हणला?
पोरगी ना अशी सुंदर, रूपाने देखणी, डोळ्यानं भोकणी,
नोकरी
डोळ्यानं देखणी, सुंदर देखणी, म्हणजे अशी खेळातली कशी अशी सोजवळ, अशी नाजूक, अशी चालताना अशी मटक मटक, अशी पोरगी पाहिजे मामा.
भेटते भाषा, भेटते. मामा आहे ना, मी मामा आहो ना, पोरगी भेटते, पोरगी पाहून देतो मी, फिकीर नको करू.
पण मामा, तशी मुलगी मला या खेडेगावात भेटणार काय?
मी आहो ना भाषा, मी असलो काय फिकीर आहे का तुला?
हो हो.
हा, आणि हो का भाषा, हा का हो का भाषा,
आ मामा, हे ओळखलं नाही? हे गिटार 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 गिटार.
कायचा गटार गटार लावला का?
गटार नाही मामा, गिटार. याच्यातून असा आवाज निघतो, आवाज आवाज आवाज.
आवाज येते भाषा?
या तिकडून नाही, इकडून अशी music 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 हा
music music वाजते, म्युझिक वाजते. मग का कसा वाजते तर काढून दाखव बरं भाषा. गाणं गाणं म्हणून दाखव ना.
काय म्हटलं? ओ सुनो मेरे खाजू नाम तेरा तेरा नाम चौदा पंधरा नाम तेरा.
भाषा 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 भाषा. अगं वेळ कोणती, काळ कोणता, हा आणि हा काव म्हणते का तू? सकाळ सकाळची वेळ आहे. सकाळ सकाळची वेळ म्हणला तर कसा भक्ती संगीत झाला पाहिजे, भजन झाला पाहिजे,
I like it, I like it मामा, I like it. भक्ती संगीत ना, असं वातावरण असं प्रसन्न झालं म्हणजे.
हा प्रसन्न झाला पाहिजे भाषा.
ऐक मामा, ए शेवा वा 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 माझा वा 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 तुझ्या नामाचा रे गोडा वा वा वा.
भाषा तुझा भजन ऐकून ना भाषा प्रसन्न नाही, पुराचा प्रसन्नच झालो का
चांगला ना मामा. पण मामा या खेडेगावात मुलगी नक्की भेटेल ना?
मी? आहो ना भाषा,
मेला वगैरे तर आपत यायची.
मी आहो ना.
चांगला
तू असा बावरेल्यासारखा करू नको, मी लग्न जोडून देतो ना.
ना ना हा हा हो हा हो हा
पण मी काम तो भाषा, आता तू लग्न करणार आहेस नाही का? आणि मग तू मुंबईवरून आलास, थकून आलास, बरोबर काय? मी तुझा थकवा दूर करतो.
कसा?
कसा म्हणजे, अरे चुंगीरामची स्पेशल चाय.
हा मामाच्या गावाला जाऊया, मिठी मिठी चाय पिऊया, मामाची चाय मिठी, मामाची छोटी मोठी.
बस भाषा बस. हा चुंगीरामची स्पेशल चाय.
हा
हा, म्युझिक दे म्हणते. म्युझिक दे न ते जाते ना, ते जाते ना, तिची एंट्री आहे ना.
हा ना मामा.
ते पाण्यासाठी विहिरीवर गेली आहे, म्हणजे ते आता येईलच.
हा हो, म्हणजे आता दोन वाजले मामा, दोन दोन वाजले आता.
हा मग तेव्हा भजन जमवून टाकू. हा हो आता ते येते.
ये ना.
हा, मी काम तोपर्यंत चहा बनवायचा शिकव.
तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हाचं चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हाचं चांदण झालं या. वार शिरलई अंगात आलो.
Excuse me, excuse me, excuse me.
I, माझ्या वाटेला जायचं नाही हा, सांगून ठेवते, नाही तर राग माझ्या डोक्यात आहे आणि चप्पल माझ्या पायात आहे, आणि माझी सटकली ना तर कुत्र्याप्रमाणे मार मारीन हा, सांगून ठेवते.
बापरे, हे तर सिंगमची बहीण दिसते. हा, चांगला चांगला. एक्सक्यूज मी, हे तुम्हाला जड होत आहे का हो?
बोला, मग दिसत नाही का हो?
दिसतंय ना, करतो ना.
मग मदत करा ना.
I like it, I like it.
जास्त जाड आहे. अ, अ, मी काय म्हणतो, ऐका ना ताई,
पाणी आहे ना? ताई
बाई बाई,
ताई ताई, तुम्हाला वाटते की राखी बांधते काय कुठले कुठे
सॉरी सॉरी my mistake. का बोलता बे, काय बोलता, का बोलता?
काय हो, नाव गाव विचारायचं सोडून
सॉरी, मला सांगा तुमचं नाव काय?
माझं नाव पार्वती.
हा, पार्वती. हे तर माझ्या आजीचं नाव आहे. आजीचं आजीचं नाही, माझ्या स्वप्नातल्या परीचं नाव आहे.
आजी कुठे आली इथे?
आ भाषा, तुला बाईत तर माणसातला फरक नाही दिसत का?
तू काय मधात येते का? जा आपला चहा दे तिकडे, जा बाहेर.
भाषा भाषा भाषा, मी आपल्या गिरायक पाहिजे, तू आपला गिरायक पाहिजे.
हो
अ, तुमचे मामा आहेत?
येस, माझे मामा आहे.
मामा गेले गेले अ, गेले मामा.
केस सारखे आहे ना आमचे. हो बरं, मला सांगा, अं, तुमचं लग्न झालं का?
काय लग्न नाही,
हो, तिकडे पाहता. वा वा.
एवढं कोणीच नाही.
कोणीच नाही ना? ऐका ना, मग तुम्ही लग्नासाठी मुलगा वगैरे नाही बघितला?
हम्म? त्याचं काय आहे ना, अजून माझ्या पसंतीचा मला मुलगाच मिळाला नाही.
हा, असं?
हम्म.
एक मिनिट, पुन्हा तिकडेच पाहता का? वा वा, म्हणजे तुम्हाला मुलगा भेटला नाही. जमला जांगड गुत्ता.
काय
नाही नाही, काही नाही, काही नाही. अं, चांगला आहे. बरं, माझ्याबद्दल सांगू काय?
सांगा ना.
माझं नाव लक्ष आहे ढेंगरे, मुंबई विटी सिटी छब्बीस ग्यारा.
अच्छा, काय मुंबईवरून आलात तुम्ही?
हा हा, नाही नाही नाही, धड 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 धड.
छब्बीस ग्यारा, बापरे, धडधड धडधड.
पण कसं आहे ना, मुंबईवरून म्हणजे मी अं, इथे म्हणजे एक चांगली सोजवळ मुलगी शोधायला आलो लग्नासाठी.
हो का?
हा, आता काय ना, माझ्याकडे काम नाही सध्या नागपूर इथे गावामध्ये, आणि मुंबईमध्ये कसं आमच्याकडे खूप सारा पैसा आहे.
मग
मग हा हो, माझे पप्पा नाही का खूप मोठे बिझनेसमॅन आहे.
पैसा आहे तुमच्याकडे? हो.
हा, पण काय ना, आमच्या मुंबईतल्या पोरी काही बरोबर नाही, म्हणून मी खेडेगावात आलो. आता खेडेगावात मामाने सांगितलं चांगल्या मुलगी आहे म्हणून. अं, जशी मला मुलगी पाहिजे तशा तुम्ही मला वाटताय, पण काय सध्या माझ्याकडे काम नाही काही इथे.
काम नाही म्हणजे तुम्ही बेकार आहात?
हम्म हा, माझा मामा मला बोलला तुला शेतातलं काम शिकवतो, पण मला काहीच माहित नाही त्याच्याबद्दल.
मला येत ना शेतातलं काम, मला सगळं येत आहे.
सांगा ना, सांगा.
अहो ना, आपण एखाद्या खेड्यामध्ये जायचं आणि मस्त शेती बघायची आणि मग तिथं रवणं रोवायचं, धान लावायचं, मग मी धान कापीन, तू भारे म्हणजे
व्हॉट? भारे भारे.
भारे, हे असे भारे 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 मोठे मोठे भारे.
ये ये ये, I like it, I like it. चांगलं आहे, चांगलं आहे, चालेल मला. हा, चांगलं आहे. काय तुझी चालणं, काय तुझी अदा, काय तुझी चालणं, काय तुझी अदा, मी तुझा हनुमान ना तू माझी गदा. I like it. शायरी तुम्हाला माहित आहे, मी मुंबईत होतो ना, मुंबईत तुम्ही खूप मोठं काम करायचो.
हो
हो, अं, म्हणजे मी ना मोठमोठ्या कलाकारांच्या नकला करायचो.
काय तुम्ही नकला करा?
हो, येस
मग मला करून दाखवा ना.
करून दाखवू?
हम्म.
तुम्हाला मकरंद अनासपुरे माहिती आहे?
आत्ता तो मराठी पिक्चरातला?
आवाज काढते पाच सहा.
हा, त्याची आत्मा माझ्या अंगात कशी घुसेल माहिती आहे?
हो हो. कशी आत्मा?
अबाई नरसाडे बुचक्या तोंडाचे रताडे भूस मांगे बुचके, आयला गंगू तुझ्या मायला तुझ्या काटे में जैसा नाव है ना गंगू नाम का मेरा डाव है. आयला तुका म्हणे हरी हरी अन चहापेक्षा गंग्या दारू बरी रे बाबा. थंडी वाजायला लागली, आंघोळीला पाणी मांड गंगू. दुसरा कलाकार नाना पाटेकर.
अय्या, नाना पाटेकर, बापरे.
हो.
अच्छा है, बहुत अच्छा है. साला एक ही जो आदमी को हिजड़ा बना देता है, यही साला काटा मारता है, मोहन जड़ाता है. कभी इचवी आएंगी मुझे पूछेगी ठुम ठुम ठुमाक ठुम ठुम ठुमाक. अच्छा है, कैसे बताऊं मैं तुझे, मेरे लिए तू कौन है? अदरक है, सांबार है, लहसुन है, अच्छा है.
आदरणीय आता आपले होणारे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस जर आले तर कसे बोलेल?
मी आले.
अध्यक्ष महोदय, आज मी गावामध्ये आलो आहे. हे गाव अतिशय चांगलं आहे आणि मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आले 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 आले.
एक नंबर.
है ना, आवडलं ना? मग माझ्याशी लग्न करणार ना?
अहो, अम, त्याचं काय आहे ना, नाही प्रत्येक मुलीला वाटतं की आपला पती आपल्यावर प्रेम करणारा असायला पाहिजे आणि ते सगळे गुण आता तुमच्यात असल्यास
हा, हा. अबे कमला यार, I like it. माझ्या मम्माला लवकरच मला फोन करून सांगायला लागेल, चांगली मुलगी भेटली. तुम्हाला माहितीये, लग्न केल्यावर मी तुम्हाला कुठे घेऊन जाणार?
कुठे घेऊन जाणार?
मी घेऊन जाणार मुंबईला.
मुंबईला?
हा, आणि मुंबईला घेऊन गेल्यावर माहितीये काय म्हणून?
अय्या,
चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए वडापाव खायाला तुला मी वडापाव खायला तुला मी नेईन मुंबईला. जाऊ समुंदरावरी, गाऊ प्रेमाची गुणगाणी, ठेकेदारांची भारी गर्दी या निळ्या चौपाटीवरी.
सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, सलमानचा सिनेमा, शाहरुखचा बंगला, डोळे भरून बघायला, डोळे भरून बघायला. ए हनीमून करायला तुला मी येईन मुंबईला, हनीमून करायला तुला मी येईन मुंबईला. चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, चौपाटी फिराया बोटीमध्ये बसाया, झिंगाट झाले मनाला, झिंगाट झाले मनाला. ए समोसा खायला तुला मी येईन मुंबईला, समोसा खायला तुला मी येईन मुंबईला.
It's going down for real.